नमस्कार, मी उज्ज्वला मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. नुकतीच आता दिवाळी संपलेली आहे. फराळाचं खाऊन, तेलकट खाऊन, गोड खाऊन, पाहुणचार करून खूप कंटाळा आलेला आहे. असं काहीतरी साधंसं असावा, झणझणीत असावा, टेस्टी असावा आणि अगदी हलकं असावं असं जेवण आपल्याला खाण्याची इच्छा होत असेल, तोंडाची चव जर गेली असेल तर आपल्या नेहमीच्या पद्धतीने साधा, सोपा आणि पटकनी होणारी आज आपण रोजच्या जेवणातली थाळी बघतोय. त्यामुळे थाळी शेवटपर्यंत बघा, आवडली तर लाईक शेअर नक्की करा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे घेतलेल्या मी बोंबल्यावाल्याच्या शेंगा घेतलेल्या आहे, व्यवस्थित सोलून धुवून निथळून घ्यायच्या. त्यानंतरनं पळीभर तेल घालून घ्यायचं आहे. इथे मी घेतलेले मोहरीचं तेल घालून घेतलेले आहे. जिरी मोहरी आपल्याला त्यामध्ये घालायची आहे. कांदा कढीपत्ता आपल्याला यामध्ये घालायचा आहे. शक्यतो कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे आणि कांदा आपल्याला हलकासा चांगला लालसर होईपर्यंत इथे परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतवून घेतला की त्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही एक किंवा दोन असे टोमॅटो घालू शकता. टोमॅटो घातला की तेलामध्ये व्यवस्थित हलवून घ्या. नंतरनं त्यामध्ये मीठ घाला. एक चमचाभर मी मीठ घातलेलं आहे. मिठामुळे टोमॅटोचा आंबटपणा कमी होतो आणि कांदा आणि टोमॅटो पटकनी शिजला जातो. त्यानंतरनं मसाले इथे घालून घ्या. हळद, हिंग घालून घेतलेला आहे. धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि जो मिक्स मसाला असतो खडा मसाल्यांचा तो इथे मी प्रत्येकी अर्धा अर्धा चमचा घालून घेतलेला आहे. मसाला व्यवस्थित हलवून घ्या. नंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घाला, एक पळीभर पाणी घालून घ्या. व्यवस्थित सगळा मसाला हलवून घ्या आणि झाकण ठेवून आपल्याला पाच ते सात मिनटं हा मसाला इथे शिजून घ्यायचा आहे. जोपर्यंत तुमचा कांदा टोमॅटो व्यवस्थित शिजत नाही आहे, तेल सुटत नाही आहे तोपर्यंत. पाच सहा मिनटानंतर तुम्ही इथे बघू शकताय जे पाणी आपण घालून घेतलं होतं ते पूर्ण सुक्कं झालेलं आहे. मसाला चांगला शिजल्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला बोंबल्यावाल्याच्या ज्या शेंगा आपण सोलून घेतलेल्या आहे त्या यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे, कारण शेंगा शिजल्या पाहिजे म्हणून. व्यवस्थित हलवून घ्या आणि नंतरनं झाकण ठेवून त्यावरती दहा ते बारा मिनटं बारीक गॅसवरती वाफेवरती आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, जास्त पातळ नका करू, सुकी नका करू, तर या पद्धतीने लपथपीत आपली भाजी बनवून तयार झाली आहे. भाजी बनेपर्यंत मी इथे मुगाची डाळ शिजायला लावली होती. तर इथे मुगाची डाळ मी शिजताना त्यामध्ये हळद, मीठ, हिंग आणि थोडंसं तेल घालून ही डाळ शिजायला लावली होती. डाळ चांगली आपल्याला पाच सहा शिट्ट्या घेऊन गाळ होईपर्यंत शिजवून घ्यायची. तर डाळ इथे आपली शिजवून घेतलेली आहे. आता आपण याला तडका देऊन घेणार आहे. मोहरीचंच तेल घातलेलं आहे.
मोहरीचं तेल मी इथे घालून घेतलेले. मोहरीच्या तेलातल्या जेवणाची चवसुद्धा थोडीशी वेगळी असते. जिरी मोहरीचा तडका द्यायचा, ठेचलेला लसूण घालून घ्या यामध्ये. त्यानंतर दोन तीन हिरव्या मिरच्याला मध्ये असा काप देऊन घालून घ्या. कढीपत्ता, कोथिंबीर तुमच्याकडे असेल घालून घ्या आणि हे चांगलं परतून घ्या. परतल्याच्या नंतर ना यामध्ये एक टोमॅटो असा जरासा मोठा चिरून घालून घ्या, तो सुद्धा तेलामध्ये चांगला परतून घ्या. आणि नंतर ना यामध्ये थोडीशी हळद आणि थोडासा हिंग, मीठ यामध्ये घालून घ्या आणि हे परत एकदा हलवून घेतल्याच्या नंतर ना यामध्ये जी शिजून घेतलेली डाळ आहे ती डाळ यामध्ये घालून घ्या. आता डाळ घालताना डाळ चांगली हटवून तिचा गरगट करून घ्या, म्हणजे जे तुम्ही वरण बनवणार आहे ते चांगलं घट्टसर होणार आहे. आणि त्यानंतर ना यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्या. वरण हे भाताबरोबर पण खाता आलं पाहिजे आणि चपातीबरोबर सुद्धा खाता आलं पाहिजे. एक चांगली खळखळून उकळी काढून घ्या. उकळी आली की दहा मिनटं वरण बारीक गॅसवरती उकळता ठेवा, म्हणजे व्यवस्थित मसाला टोमॅटो शिजला जातो. तर इथे झालं आपलं वरण बनवून तयार झालेलं आहे. इथे तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचा. आता आपण वरण भात चपाती भाजी बनवते, म्हणजे साधंसं जेवण बनवते. तांदूळ धुवून घेतल्याच्या नंतर पाणी घाला, त्यामध्ये मीठ घाला आणि एक चमचा तूप घालून तुपामध्ये हा भात शिजून घ्या, म्हणजे वरणाबरोबर एक्स्ट्राचं तूप घ्यायला लागत नाही. त्यानंतर ना गरमागरम इथे चपाती लाटून चांगली अशी खरपूस भाजून घ्यायची आहे आणि चपाती भाजून घेतल्याच्या नंतर ना छान तुम्ही इथे जेवायला घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आज साधंसं सोपंसं आणि पटकन होणारं मी रोजच्या जेवणातली थाळी तुम्हाला दाखवलेली. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि ही साधी सोपी पण एकदम चविष्ट हेल्दी थाळी तुम्हाला कशी आवडली ते लाईक शेअर नक्की करून घ्या. सोबतच तोंडी लावायला पापड, लोणचं आणि काकडी मी इथे घेतलेली आहे. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटू.